Vishwa24 News, हर्पल आपके साथ.
हां, चल.
चालू. खाजगी रुग्णालयामध्ये रुग्णांची बेसुमार लूट त्वरित थांबवा. akola जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयामध्ये रुग्णांची बेसुमार लूट सुरू असून ही लूट त्वरित थांबली नाही तर मोठे जनआंदोलन छेडण्याचा निर्भीड इशारा गजानन हरणे, ज्येष्ठ समाजसेवक तथा संयोजक, निर्भय बनो जनआंदोलन akola यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. या सर्वसामान्यांशी निगडीत व गंभीर प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी या निवेदनात म्हटले आहे की मानवी जीवनात आरोग्याला फार महत्त्व आहे. सार्वजनिक आरोग्यासाठी शासकीय यंत्रणा असूनसुद्धा तिचा फारसा उपयोग होत नाही. जवळपास सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि चाचण्या या शासकीय रुग्णालयामध्ये करण्याची सुविधा उपलब्ध आहे. मात्र तिथला डॉक्टर वर्ग आणि कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने कोणत्याही शारीरिक चाचण्या करण्यासाठी खाजगी रुग्णालय किंवा लॅबमध्ये जावे लागते. त्यावेळी खाजगी रुग्णालयात सर्वसामान्य जनतेची बेसुमार लूट केली जाते. दरोडे टाकण्याच्या या सफेदपोश प्रकाराला आळा घालण्यासाठी ग्राहक हक्क नॅशनल अकॅडमीज NABH नुसार प्रत्येक खाजगी रुग्णालयात तसेच रुग्ण चाचण्यांच्या लॅबमध्ये शासनाने ठरवून दिलेल्या दरानुसार दर्शनीय भागात दरपत्रक लावणे बंधनकारक असून सुद्धा कोणत्याही खाजगी रुग्णालयात दरपत्रक न लावल्यामुळे रुग्णांची बेसुमार लूट सुरू आहे. तरी त्वरित सर्व रुग्णालयामध्ये दरपत्रक लावण्यात यावे, अन्यथा निर्भय बनो जनआंदोलन akola च्या वतीने मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा गजानन हरणे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. आरोग्य क्षेत्रात सर्वसामान्यांची खरोखरच आर्थिक पिळवणूक होते. रुग्णांच्या हक्कासंदर्भात कायदा असला तरी अनेक वेळा हक्क काय आहेत याची माहितीच रुग्णांच्या हक्काबाबत प्रत्येक रुग्णालयात दर्शनी भागात माहिती फलक लावणे बंधनकारक असते. नॅशनल अकॅडमी NABH मिळवण्यासाठी प्रत्येक रुग्णालयात हे बंधनकारक असले तरी या हक्काची लोकांना मात्र कल्पना असते. आपले हक्क मिळवण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्याची आवश्यकता आहे. सध्या आपल्या देशात एकूण उत्पन्नाच्या किमान 9% खर्च आरोग्य सेवेवर होणे गरजेचे असतानाच तेवढा तो केला जात नाही. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था कमकुवत असल्याचा फायदा खाजगी आरोग्य सेवा उचलते. त्यामुळे प्रत्येक डॉक्टर आपल्या मनाप्रमाणे रुग्णांकडून फी वसूल करतो. यावर नियंत्रणासाठी सरकारला ठोस कारवाई करावी लागेल, असे वास्तव निर्भय बनो जनआंदोलनाच्या वतीने गजानन हरणे यांनी या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास आणून दिले आहे. तरी या सर्वसामान्य गोरगरीब जनतेची होणारी लूट थांबवण्यासाठी या खाजगी रुग्णालयाला त्वरित कारवाई करण्यात यावी व त्यांना त्यांच्या दवाखान्यामध्ये दर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.